नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ध्यास वर्दीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण वनरक्षक भरती करणाऱ्या मित्रांसाठी अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे आणि या टॉपिकवरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न हा बघावयास मिळेल, त्यामुळे हा टॉपिक व्यवस्थित बघा. आणि बघा, महत्त्वाचे कायदे आणि अधिनियम आहे ते तुम्ही लिहून घ्या. आपण बघणार आहोत पर्यावरण तसेच वनांसंबंधित महत्त्वाचे कायदे, लक्षपूर्वक बघा. आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्यासमोर पहिला कायदा आहे एकोणावीसशे बावन्नचा. एकोणावीसशे बावन्नचा स्वतंत्र भारताचे पहिले वनधोरण. स्वतंत्र भारताचे पहिले वनधोरण केव्हाचे आहे तर एकोणावीसशे बावन्न आणि दुसरे वनधोरण केव्हाचे आहे तर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर बघा समोरचा आहे एकोणावीसशे बावन्न. एकोणावीसशे बावन्न दरवर्षी वनमहोत्सव कार्यक्रमाची सुरुवात केव्हापासून तर एकोणावीसशे बावन्नपासून, लक्षात राहू द्या. आणि सुरुवात कोणी केली तर बघा स्वतंत्र भारताचे पहिले वनमंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले वनमंत्री. आणि स्वतंत्र भारताचे पहिले वनमंत्री कोण आहे हे आपण मागे देखील व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. याचे उत्तर तुम्हाला कमेंट्स करून सांगायचे आहे, स्वतंत्र भारताचे पहिले वनमंत्री कोण होते. त्यानंतर बघा समोर आहे एकोणावीसशे साठ. एकोणावीसशे साठचा कोणता कायदा आहे तर प्राणी क्रूरता प्रतिबंध कायदा. काय? प्राणी क्रूरता प्रतिबंध कायदा केव्हाचा आहे? एकोणावीसशे साठचा. त्यानंतर बघा एकोणावीसशे सदुसष्ट भारतीय वनसेवेची सुरुवात. आता बघा एकोणावीसशे सॉरी एकोणावीसशे बोललो मी, अठराशे सदुसष्ट अठराशे सदुसष्ट भारतीय वनसेवेची सुरुवात ब्रिटिश कालामध्ये. आणि स्वतंत्र भारतामध्ये बघा एकोणावीसशे सहासष्ट, लक्षात राहू द्या, अठराशे सदुसष्ट एकोणावीसशे सहासष्ट म्हणजे जवळजवळ शंभर वर्षाचा कालावधीनंतर. तर लक्षात राहू द्या भारतीय वनसेवेची सुरुवात. त्यानंतर बघा समोरचा कायदा बघू. बघा एकोणावीसशे अडुसष्ट एकोणावीसशे अडुसष्ट काय आहे तर चॅम्पियन सेठ यांनी वनांचे सोळा भागात वर्गीकरण केले. बघा आता ही चॅम्पियन सेठ जे हे जे होते हे भारतीय होते. आणि बघा आपणही जेव्हा म्हणजे याच्यावरती गुगलवरती सर्च करतो तेव्हा भाग एक व वनांचे वर्गीकरण आपल्याला दिसते. बघा भाग दोन, म्हणजे असे सोळा प्रकारे वनांचे वर्गीकरण त्यांनी केलेले आहे. तर लक्षात राहू द्या कोणी, चॅम्पियन सेठ, केव्हा एकोणावीसशे अडुसष्ट. त्यानंतर बघा एकोणावीसशे चौऱ्याहत्तर एकोणावीसशे चौऱ्याहत्तर पाणी प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण. काय? पाणी प्रदूषण, पाणी प्रदूषण याच्यावरती देखील आपल्याला प्रश्न येऊ शकतो. प्रदूषण, त्यानंतर पर्यावरण याच्यावरती सर्वांवरती जे निसर्गाशी संबंधित आहे त्याच्यावरती सर्वांवरती आपल्याला प्रश्न येऊ शकतो. तर लक्षात राहू द्या एकोणावीसशे चौऱ्याहत्तर पाणी प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण केव्हाचा? एकोणावीसशे चौऱ्याहत्तरचा. त्यानंतर बघा एकोणावीसशे शहात्तरचा एकोणावीसशे शहात्तर वन विभागाचा समावेश समवर्ती सूची. म्हणजे बघा वन विभागाचा समावेश कश म्हणजे वन विभाग हा जो हे जे मंत्रालय आहे हे कोणत्या सूचीमध्ये येते असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर लक्षात राहू द्या समवर्ती सूची. आणि बघा दोन हजार एकोणावीसला दोन हजार एकोणावीसला असाच प्रश्न आलेला आहे की कोणत्या सूचीमध्ये आहे, तर बघा समवर्ती सूची, लक्षात राहू द्या. तीन सूची आहे, कोणती? केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. आणि बघा समवर्ती सूचीमध्ये एकसष्ट विषय आहे, किती? एकसष्ट, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा एकोणावीसशे ऐंशी वन संवर्धन अधिनियम. वन संवर्धन अधिनियम केव्हाचा आहे? एकोणावीसशे ऐंशी, लक्षात राहू द्या. हा देखील प्रश्न दोन हजार एकोणावीसला विचारलेला आहे. त्यानंतर बघा एकोणावीसशे एक्क्याऐंशी, एकोणावीसशे एक्क्याऐंशीचा काय आहे? वायू प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण. काय? वायू प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण केव्हाचा? एकोणावीसशे एक्क्याऐंशीचा, लक्षात राहू द्या. एकोणावीसशे ब्याऐंशी बघा सामाजिक वनीकरण ही संकल्पना एकोणावीसशे शहात्तरच्या राष्ट्रीय कृषी आयोगाच्या शिफारसीवरून सहाव्या पंचवार्षिक योजना काळात करण्यात आली. काय? सामाजिक वनीकरण ही जी संकल्पना आहे ती केव्हाची आहे? तर एकोणावीसशे ब्याऐंशीची, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा समोरचा प्रश्न बघू, प्रश्न नाही कायदा बघू. तर बघा एकोणावीसशे पंच्याऐंशी म्हणजे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचा कायदा आहे कोणता? वन व पर्यावरण मंत्रालयाची स्थापना. वन व पर्यावरण मंत्रालयाची स्थापना केव्हाची? एकोणावीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीची, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा त्याविषयी थोडी माहिती बघू. घटनात्मक बदलांनी एकोणावीसशे ऐंशीमध्ये सांघिक पर्यावरण विभागाच्या निर्मितीसाठी पाया तयार केला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पर्यावरण आणि वन मंत्रालयात त्याचे रूपांतर झाले, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा एकोणीसशे पंच्याऐंशी काय आहे? राष्ट्रीय पडित जमीन मंत्रालय. काय? राष्ट्रीय पडित जमीन मंत्रालय केव्हाचे? तर एकोणावीसशे पंच्याऐंशीचे आहे, लक्षात राहू द्या एकोणावीसशे पंच्याऐंशी. हे सर्व कायदे जे आहेत ते तुम्ही लिहून घ्या व्यवस्थित आणि पाठ करा. तर बघा हे पाठ केल्याशिवाय पर्याय नाही आणि क्रमाने पाठ करा, त्यामुळे लक्षात राहायला मदत होईल. त्यानंतर बघा एकोणावीसशे शहाऐंशी एकोणावीसशे शहाऐंशी नवीन वनधोरण किंवा पर्यावरणाचे संरक्षण म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीचा पर्यावरण संरक्षण हा जो कायदा केव्हाचा आहे असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तो पर्यावरण संरक्षण हा जो कायदा आहे एकोणीसशे शहाऐंशी नवीन वनधोरणामध्ये तो समाविष्ट होतो. तर बघा प्राकृतिक स्थितीचा समतोल, वने व उपवने यांच्यापासून उत्पादन मिळवणे हा उद्देश गौण ठरवण्यात आला. म्हणजे वने जे आहे, वने उपवने यांच्यापासून जे उत्पादन आपण म्हणजे काही असं उत्पादन मध वगैरे किंवा लाकूड जंगल वगैरे म्हणजे जे आहे उत्पादन ते काय गौण ठरवण्यात आलं. गौण म्हणजे महत्त्व नाही बा त्याला, असं म्हणजे तो उद्देश आपण ठेवू शकत नाही. तर आपण कोणता उद्देश ठेवू शकतो बघा, पर्यावरण समतोल, जमिनीची धूप थांबवणे, जनतेचा सहभाग वाढवणे यावरती काय करण्यात आलं, लक्ष केंद्रित करण्यात आलं. लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा, थोडं झूम करतो एक मिनटं. बघा एकोणावीसशे एक्क्याण्णव इकोमार्क योजना प्रारंभ. बघा इकोमार्कवरती दोन हजार एकोणावीसला एक प्रश्न आला होता, पण तो कशा पद्धतीने विचारला हे आता सध्या आठवत नाही आहे. तर इकोमार्क हे म्हणजे इकोमार्क म्हणजे काय, तर पर्यावरणपूरक जे उत्पादने असतात अशा कंपन्यांना किंवा अशा प्रोडक्टना काय दिलं जातं, तर इकोमार्क हे दिलं जातं. तर लक्षात राहू द्या, इकोमार्क म्हणजे पर्यावरणाशी संबंधित जे प्रोडक्ट असतात त्यांना. एकोणावीसशे एक्क्याण्णवला हा कायदा करण्यात आला. बघा पर्यावरण अनुकूल उत्पादने ओळखण्यासाठी सरकारने एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये इकोमार्क योजना म्हणून ओळखली जाणारी इको लेबलिंग योजना सुरू केली. इको लेबलिंग योजना केव्हाची आहे? एकोणावीसशे एक्क्याण्णवची. लक्षात राहू द्या. विशिष्ट गुणवत्ता आणि पर्यावरणीय मापदंडाच्या आधारावर ग्राहक उत्पादनांना पर्यावरणपूरक म्हणून लेबल करणारे ऐच्छिक चिन्ह आहे. काय? पर्यावरणपूरक जे उत्पादने असतात त्यांना लेबल करणारे काय एक ऐच्छिक चिन्ह आहे, लक्षात राहू द्या. आणि इकोमार्क प्रोडक्टवरती बघा ग्रीन कलरचा जो एक सर्कल असतो एक डार्कमध्ये ग्रीन कलरमध्ये, असे प्रोडक्ट काय असतात तर इकोमार्क असतात, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा दोन हजारचा कायदा आहे. दोन हजारमध्ये ओझोन कमी करणाऱ्या पदा पदार्थांवर काय नियं नियंत्रण आणि अधिनियम केव्हाचा आहे? ओझोन कमी करणाऱ्या पदार्थांवर काय करणे, नियंत्रण करणे, हा कायदा केव्हाचा तर दोन हजारचा, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा दोन हजार एकचा कायदा. हे सर्व कायदे मी एकदम क्रमाने घेतलेले आहे, तर तुम्हाला देखील लक्षात राहण्यात त्याची मदत होईल. तर बघा दोन हजार एकचा कायदा ऊर्जा संवर्धन कायदा केव्हाचा? दोन हजार एकचा, लक्षात राहू द्या, ऊर्जा संवर्धन कायदा. त्यानंतर बघा दोन हजार दोनचा, दोन हजार दोनचा काय दुसरी वन्यजीव कार्यक्रम योजना. काय वन्यजीव कार्यक्रम योजना केव्हा कोणती तर दुसरा वन्यजीव कार्यक्रम योजना. जैवविविधता कायदा कोणता? जैवविविधता कायदा केव्हाचा? दोन हजार दोनचाच आहे तो पण, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा सात फेब्रुवारी दोन हजार तीन वनक्षेत्राचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रीय वन आयोगाची स्थापना. राष्ट्रीय वन आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली तर दोन हजार तीनला. कशासाठी? वनक्षेत्राचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रीय वन आयोगाची स्थापना सात फेब्रुवारी दोन हजार तीन. त्यानंतर बघा दोन हजार दहा, दोन हजार दहामध्ये राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा. बघा महत्त्वाचा, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, तर लक्षात राहू द्या. दोन हजार दहाचा काय राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा केव्हाचा? दोन हजार दहाचा. त्यानंतर बघा आता बघा, आपण वरती जे स्वतंत्र म्हणजे भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतर जे कायदे झाले ते सर्व कायदे बघितले. आता इथून खाली आपण स्वातंत्र्यापूर्वी म्हणजे ब्रिटिशकालीन जे कायदे होते ते आपण बघणार आहोत. तर बघा, एक दोन हजार सोळाचा तो लक्षात राहू द्या. दोन हजार सोळाचा काय तर घातक कचरा व्यवस्थापन कायदा. बघा, घातक कचरा व्यवस्थापन कायदा केव्हाचा तर दोन हजार सोळाचा, महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. बघा, आता ब्रिटिशकालीन कायदे आपण बघू किंवा स्वातंत्र्यापूर्वीचे कायदे देखील आपण म्हणू शकतो. तर बघा, अठराशे सेहेचाळीस, अठराशे सेहेचाळीसचा कोणता आहे? जगातील पहिले सागाचे वनक्षेत्र केरळ. तर बघा, हा कायदा नाही परंतु लक्षात राहू द्या, जगातील पहिले सागाचे वनक्षेत्र, इथं वनरक्षक झाले, जगातील पहिले सागाचे वनक्षेत्र पाहिजे होतं तर केरळमध्ये ते रोपण करण्यात आले, लक्षात राहू द्या, सागाचे वन. त्यानंतर बघा, मुंबई प्रांतातील पुणे या ठिकाणी भारतातील पहिले वरिष्ठ वन अधिकाऱ्याचे कार्यालय. म्हणजे बघा, भारतामध्ये पहिल्यांदा मुंबई मुंबई प्रांत, आता मुंबई प्रांतामध्ये तेव्हा पुणे होतं, पुणे नाशिक हे सर्व मुंबई प्रांतामध्ये होतं. तर मुंबई प्रांताचे पहिले जे म्हणजे वरिष्ठ वन जे आहे, वरिष्ठ वन अधिकारी यांचे कार्यालय कोठे स्थापन झाले तर पुणे. आणि पहिले वनसंचालक म्हणजे वन अधिकारी कोण होते तर डिट्रिज ग्रे ग्रेड्रिल. बघा, नाव थोडंसं लक्षात राहू द्या, डिट्रिज ग्रेट्रिल. त्यानंतर बघा, अठराशे पंचावन्न लॉर्ड डलहौसीने भारतीय वनधोरणाचा प्रथम उच्चार केला. केव्हा? अठराशे पंचावन्न. अठराशे पंचावन्नला लॉर्ड डलहौसीने भारतीय वनधोरण याचा उच्चार केव्हा केला तर अठराशे पंचावन्नला. म्हणजे ही कल्पना वगैरे त्यांच्या डोक्यात आली असेल. त्यानंतर अठराशे चौसष्ट, बघा अठराशे चौसष्ट वन खात्याची निर्मिती महत्त्वाचा आहे, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. बघा, स्वातंत्र्यापूर्वी स्वातंत्र्यापूर्वी वन खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आली होती असा प्रश्न तुम्हाला येतो. तर बघा अठराशे चौसष्ट लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा अठराशे पासष्ट वनांचे वर्गीकरण करून पहिला भारतीय वनविषयक कायदा. बघा पहिला भारतीय वनविषयक कायदा, तर लक्षात राहू द्या अठराशे पासष्ट. त्यानंतर बघा अठराशे सदुसष्ट भारतीय वनसेवेची सुरुवात. भारतीय वनसेवेची सुरुवात केव्हा झाली तर अठराशे सदुसष्टला झालेली आहे.
बघा अठराशे बहात्तर, अठराशे बहात्तरचा काय आहे तर भारतीय वन शिक्षणाची सुरुवात. भारतीय वन शिक्षणाची सुरुवात म्हणजे बघा जे वन कर्मचारी समजा तुम्ही भरती होणार तर ही शिक्षणाची सुरुवात केव्हापासून झाली तर अठराशे बहात्तर. केव्हापासून? अठराशे बहात्तर. लक्षात राहू द्या, ब्रिटिशकालीन आहे, सर्व महत्त्वाचे आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा अठराशे अठ्ठ्याहत्तर, अठराशे अठ्ठ्याहत्तर काय forest school Dehradun, forest school Dehradun याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर बघा अठराशे त्र्याऐंशी, अठराशे त्र्याऐंशी बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी. तर बघा हा प्रश्न देखील विचारण्यात आला होता वाटतं एकोणावीसला, दोन हजार एकोणावीसला बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीची स्थापना. तर बघा अठराशे त्र्याऐंशी केव्हा? अठराशे त्र्याऐंशी, लक्षात राहू द्या. आणि बघा आपण वनरक्षक भरतीसाठी सर्व महत्त्वाचे जे टॉपिक आहे त्याच्या त्या सर्वांवरती व्हिडिओ बनवले आहे, ते सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि बघा अजून कोणता टॉपिक जो आहे की वने पर्यावरणाशी संबंधित आहे तो बाकी आहे किंवा राहिलेला आहे ते देखील तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, म्हणजे त्याच्यावरती आपण व्हिडिओ लवकरच बनवू. तर बघा म मुंबईला स्थापना, आता बॉम्बे नॅचरल हिस्ट्री बघितली आपण, त्याची स्थापना मुंबईला आहे. आता बॉम्बे नॅचरल म्हटल्यावरती मुंबईच राहणार. तर बघा अठराशे ब्याण्णव, अठराशे ब्याण्णवचा कोणता? ब्रिटिश भारतातील पहिले वनधोरण. बघा महत्त्वाचा आहे, ब्रिटिश भारतातील पहिले वनधोरण. आपण ही पहिले वनधोरण स्वतंत्र भारत झाल्यानंतर केव्हा बघितले? एकोणीसशे बावन्नला बघितले. तर हा ब्रिटिश भारतातील पहिले वनधोरण केव्हाचे? तर एकोणीसशे ब्याण्णवचे, लक्षात राहू द्या. त्यानंतर आहे अठराशे अठ्ठ्याण्णव, अठराशे अठ्ठ्याण्णव भारतातील पहिले अभयारण्य. बघा हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे, मागील व्हिडिओमध्येच मी घेतलेला आहे. जेव्हा मी म्हणजे भारतातील लहान मोठे जे आहे वने, अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने ते आपण बघितले, सर्वात पहिले किंवा सर्वात शेवटचे नवीन, हे सर्व व्हिडिओ आपण बनवले आहे, ते देखील बघा तुम्ही. तर त्यात मी सांगितलं होतं की ब्रिटिशकालीन भारतातील पहिले अभयारण्य कोणते होते. तर बघा वेडन अंगल, बघा वेडन अंगल तामिळनाडूमध्ये आहे, लक्षात राहू द्या. तामिळनाडूमध्ये वेडन अंगल, लक्षात राहू द्या. केव्हाचं? अठराशे अठ्ठ्याण्णवचं आहे. ब्रिटिशकालीन विचारलं तर हां लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, एकोणावीसशे अठ्ठेचाळीस तर बघा हा देखील महत्त्वाचा आहे, केंद्रीय वन मंडळाची स्थापना. म्हणजे बघा भारत स्वतंत्र होण्याच्या याच्यामध्येच तो झालेला होता की केंद्रीय वन मंडळाची स्थापना, केंद्रीय वन मंडळाची स्थापना केव्हा? अठराशे सॉरी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर बघा आता ह्या कायदे नाही तर ह्या महत्त्वाच्या घडामोडी आहे आणि याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे लक्षपूर्वक बघा.
बघा काही महत्त्वाच्या घडामोडी. दोन हजार एकोणावीस भारताचे जंगल क्षेत्र एकाहत्तर पॉईंट बावीस दशलक्ष हेक्टर इतके होते. केव्हा? एकोणावीसशे सॉरी दोन हजार एकोणावीसला भारताचे जंगल क्षेत्र किती होते? तर एकाहत्तर पॉईंट बावीस दशलक्ष इतके होते. आणि एकूण भौगोलिक क्षेत्राच्या भौगोलिक क्षेत्राच्या किती होते? तर एकवीस पॉईंट सदुसष्ट टक्के इतके होते. किती? एकवीस पॉईंट सदुसष्ट. आणि बघा एकोणावीसशे बावन्नला एकोणावीसशे हो बावन्नलाच जेव्हा जंगल क्षेत्र मोजण्यात आलं होतं तेव्हा भारतामध्ये जंगल क्षेत्र हे तेहतीस टक्क्यापेक्षा देखील जास्त होते. लक्षात राहू द्या. आपल्याला पर्यावरणपूरक म्हणजे पर्यावरणासाठी समतोल राखण्यासाठी किती पाहिजे असतं? तर तेहतीस टक्के वनक्षेत्र पाहिजे असते. याच्यावरती देखील प्रश्न येतो, लक्षात राहू द्या, तेहतीस टक्के. आणि एकोणावीसशे बावन्नला ते त्यापेक्षा देखील जास्त होते, म्हणजे बघा किती कमी झालं. त्यानंतर बघा दुसरा पॉईंट, दोन हजार एकवीस ओडिसातील सिमलीपाल अभयारण्यात मयूरभंज जिल्हा, कुठे? ओडिसामध्ये सिमलीपाल अभयारण्यामध्ये काय आग लागली होती, लक्षात राहू द्या. आणि त्यानंतर निलगिरी पर्वतातील कुलदिशा अभयारण्यास, आता निलगिरी पर्वत आपल्याला माहीत तामिळनाडूमध्ये आहे, तर कुलदिशा अभयारण्यास मोठा वणवा लागला होता. कुठे? बघा दोन हजार एकवीसमध्ये लेटेस्ट आहे, विचारू शकता. मयूरभंज जिल्हा सॉरी मयूरभंज ओडिसा राज्यामधील मयूरभंज जिल्हा आणि अभयारण्य कोणते? सिमलीपाल. तर लक्षात राहू द्या, सिमलीपाल अभयारण्य कुठे आहे? ओडिसा. तर आणि अजून कुठं? तर मणिपूर, मणिपूर नाही, मणिपूर झालं, ओडिसा, निलगिरी, हां निलगिरी पर्वत कुठे? तामिळनाडूमध्ये. तर लक्षात राहू द्या, तामिळनाडूमध्ये देखील लागली होती. कोणता कोणते अभयारण्य? कुलदिशा. बघा कुलदिशा लक्षात राहू द्या. तसेच मणिपूर नागालँड सीमेवरील झुकाऊ, बघा मणिपूर नागालँडमधील झुकाऊ व्हॅली जंगलाला देखील आग लागली होती. केव्हा? दोन हजार एकवीसमध्ये. तीनही ठिकाणी काय झाली होती? आग लागली होती, लक्षात राहू द्या. याच्यावर देखील प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर बघा समोरचा पॉईंट काय आहे, दहा जून दोन हजार एकवीस महाराष्ट्र राज्य सरकारने अकत सॉरी ते चुकलं असेल, दहा जून दोन हजार एकवीस महाराष्ट्र राज्य सरकारने सिंधुदुर्ग, देवगड, मालवण, वेंगुर्ला, म्हणजे बघा सिंधुदुर्गमधील देवगड, मालवण, वेंगुर्ला, त्यानंतर रत्नागिरीमधील दापोली, घाटघर, राजापूर. बघा आता मध्ये ते स्वल्पविराम द्यायचं राहून गेलं, कुठं? देवगड, त्यानंतर स्वल्पविराम माल मालवण, सिंधुदुर्ग. तर बघा लक्षात राहू द्या, दापोली, घाटघर, राजापूर या ठिकाणी, रायगडमधील श्रीवर्धन, अलिबाग आणि पालघरमधील डहाणू हे ठिकाणं लक्षात राहू द्या. यांना काय घोषित करण्यात आलं तर कांदळवन, बघा कांदळवन प्रवाळ संबंधित प्रकल्पाला मान्यता देण्यात आली. कोणकोणत्या ठिकाणी लक्षात राहू द्या, सिंधुदुर्गमधील कोणते? देवगड, मालवण, वेंगुर्ला, रत्नागिरीमधील दापोली, घाटघर, राजापूर.